नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंबरोबरच आता आशा सेविका ताईही पुन्हा एकदा संपावर या गेल्या आहेत. मित्रांनो, नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. आशा कर्मचाऱ्यांना दरमहा सात हजार रुपये मानधन वाढ व गट प्रवर्तकांना सहा हजार दोनशे रुपये मानधन वाढ आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जाहीर केली. मात्र आदेश काढण्यास ते टाळाटाळ करत आहेत आणि याच गोष्टीचा निषेध करत बारा जानेवारीपासून आशा व गट प्रवर्तक बेमुदत संपावर गेले आहेत, अशी माहिती आयटक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर टोकेकर व जिल्हा संघटक सुरेश पानसरे यांनी यावेळी दिली. याबाबत पत्रकार टोकेकर व पानसरे यांनी सांगितले की कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व हक्क व भाऊबीज आरोग्य वर्धनीचे पंधराशे रुपये हे विनाविलंब आशा कर्मचाऱ्यांना मिळाले पाहिजे. जोपर्यंत आरोग्यमंत्र्यांनी केलेल्या वाढीच्या घोषणांप्रमाणे शासन आदेश निघत नाही तोपर्यंत संप हा मागे घेतला जाणार नाही, असा निर्धार आशा कर्मचारी संघटनेने केला आहे. एकोणतीस डिसेंबरपासून आशा कर्मचाऱ्यांनी ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी ऑनलाईन काम बंद सक्ती करू नये, अन्यथा त्याविरोधातही आंदोलन करण्यात येईल, असे यावेळी त्यांनी सांगितले. महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तक महिलांनी आठ ऑक्टोबरपासून बेमुदत संप केला होता. या संदर्भात आठ नोव्हेंबरपासून सन्माननीय तडजोड झाली होती. त्यामध्ये महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिलेल्या आश्वासनानुसार शासकीय आदेश अद्याप मिळालेला नाही. या घटनेस दोन महिने झाले आहे तरी महाराष्ट्र शासन काही निर्णय घेण्यास तयार नसल्यामुळे महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तक महिलांमध्ये महाराष्ट्र शासनाविरुद्ध प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. महाराष्ट्रात चार डिसेंबरपासून सुरू असलेल्या अंगणवाडी सेविकाताईंच्या संपाला पूर्ण पाठिंबा देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील व अहमदनगर जिल्ह्यातील सर्व आशा कर्मचारी व गटप्रवर्तक यांनी या संपामध्ये भाग घ्यावा, असे आवाहन टोकेकर व पानसरे यांनी केले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.